मग आता जी करणी बिरणी करतात हा तंत्रविद्येचा चुकीचा वापर आहे, बरोबर? तसं त्याचं काही सकारात्मक करता येतं का? आणि जर तुम्हाला भविष्य कळतं, तुम्हाला इन the sense जे तंत्रमंत्र सिद्ध केले त्यांना भविष्य कळतं असं म्हणतात किंवा ते प्रेडिक्ट करू शकतात, तर मग कंट्रीज मध्ये जे वाद होतात, युद्ध होतात, त्याचं प्री इंटिमेशन कोण आता एवढे मोठे चिठ्ठ्या काढणारे, देव अंगामध्ये येणारे, ह्यांना का आधी कळत नाही?
प्रिडिक्शन नाही लक्षात. ही पण गोष्ट सांगते, प्रत्येक तंत्राला, मंत्राला, शक्तीला एक मंडलाचं बंधन असतं.
बरं.
हे पण माहिती असणं गरजेचं आहे.
हा हा.
एक मंडलाचं बंधन असतं. आता मी इथे बसलेले आहे, इथे माईक आहे, तर मी जे बोलते या माईकमध्ये ऐकू येते. मी याच्या रेंजच्या बाहेर जर दरवाज्यात जाऊन उभी राहिली तर याला रेंज घेईल का?
नाही सर.
प्रत्येक मंडलाचं आणि निगेटिव्हिटी पॉझिटिव्हिटीचं पण एक इंटरनिटी त्यांची असते ना,
हा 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 हा.
ते कनेक्शन पण असलं पाहिजे. त्याच्यावर पण खूप साऱ्या गोष्टी डिपेंड असतात, त्या पण समजून घेणं गरजेचं आहे. तंत्र म्हणजे काही एवढं सोपं नाहीये की लगेच फू केलं गेलं.
हम्म, हम्म, हम्म.
खूप गोष्टी असतात, त्याला लिमिटेशन्स पण असतात काही गोष्टींचे.